बोय उतरा. चला 10 पिशे आहेत, बोला. बोला 251, 251, 52, 55, 60, 60, 65, 70, 71, 72, 73, 74, 75, 80 रुपये, 81, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 285 रुपये MT. आता तर काही नाही.
नाही दे मग काय करावं, तेव्हा
251 रुपये, 52, 55, 60, 60, 65, 70, 70, 71, 72, 73, 74, 74, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 277, 78, 80 रुपये, 80 रुपये, 280 रुपये MT कर. बोला 71, 72, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86, 87, 90 रुपये, 290 रुपये इरफान कर. 52, 55, 60, 60, 61, 62, 65, 70, 70, 71, 72, 73, 74, 75, 275 रुपये ITC कर. उजेड चढा, उजेड चढा. ए गोळे कुठं रे? लई तिकडे नाही, इकडे घ्या ना, इकडे घ्या, तिकडे वकलं फोडायचं. मला 280 रुपये, 80, 81, 82, 85, 90 रुपये, 91, 91 रुपये, 92, 93, 94, 95 रुपये, 96, 97, 98, 99, 300 रुपये, 300 रुपये. सचिन चालेल ना? नाही काय? बोला 280, 81, 82, 85, 86, 87, 90, 91, 91 रुपये, 291, 92, 93, 93 रुपये, 94 रुपये, 294 रुपये.
नाही नाही, GDWTR बदल्यासारखे कांदे काढाय पाहिजे ना.
थोडं जरा आहे ना. हे किती या? 9 आहे, 9. मला 280, 85, 90 रुपये, 290 रुपये, 91 रुपये, 91, 92 रुपये, 292 रुपये इरफान कर. खाली घे, खाली घे. इकडे घे, इकडे घे. हे नेमकी आता डिंब्याचं कांदे.
बस वाला बस.
ए बस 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 बस.
मन
मला 280 रुपये, 80, 81, 82 रुपये, 83, 84, 85 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 93 रुपये. इरफानकर.
बघा पुढं गोळ आहे.
ए बस बस बस, फोडायची का?
दे 280 चल.
सर रे सर, माऊली सर बाजू. मला 91, 300 रुपये, 1 रुपये, 2 रुपये.
280 नाही घेतलं.
मला 80, 301 रुपया, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 311 रुपये इरफानकर. मला नाही लवकर आता मला.
तुला माहित नाही.
हा म्हणून ए पकडे भारी आहे, बुलबुल आहे सचिन, त्यातलं जे बघ मॅडम नाही. काय आलं फोडायचे अजून? सरा सरा. काय आलं पहिली? मला 280 रुपये, 80, 81, 82 रुपये, 83, 84 रुपये, 285 रुपये, 86 रुपये, 87, 90 रुपये, 290 रुपये. हे टीशी तिथे हे बाबू माऊली पहिली पिशी टाकायची तिथे. ए बास का फोडायची अजून बघा, फोडायची का कोणती? बस. बोला 270 रुपये, 70, 80, 85, 90 रुपये, 91 रुपये, 92, 95 रुपये, 300 रुपये, 301 रुपया, 2 रुपये, 302, 3, 4, 4 रुपये, 5 रुपये, 305 रुपये इरफानकर.
साहेब बानखेले, मी भैरवनाथ ट्रेडिंग कंपनी मंचर या ठिकाणी कांदा विक्रीचा आडतदार म्हणून व्यवसाय करीत आहे. आज या ठिकाणी आवक कमी असूनसुद्धा पुढे जास्त डिमांड नसल्यामुळे बाजारभाव साधारणतः स्थिर आहेत. साधारणतः गोळे माल 300 ते 325, कांदे 280 ते 300 रुपये, मिडियम कांदे 250 ते 280 रुपये, गोलटी कांदे 150पासून तर 250 रुपये, बदले कांदे 100 ते 200 रुपये अशा पद्धतीने मंचर कृषी बाजार समिती या ठिकाणी विक्री होत आहेत. सध्या
काय सांगाल, पुढे बाजार वाढतील का नाही?
सध्या आवक साधारणतः कमी आहे, तरी बाजारभाव ज्या पद्धतीने वाढले पाहिजेत अशा पद्धतीने वाढण्याची म्हणजे सध्या तर परिस्थिती वाटत नाही, कारण समोर डिमांड ज्या कमी असल्यामुळे बाजारभाव सध्या स्थिर आहेत. परंतु सध्या बाजारामध्ये माल सर्व ठिकाणी कमी आहेत. कालांतराने बाजारभाव थोडेफार वाढतील अशी एक आशा वाटते आणि बाजारभाव वाढावा असे सुद्धा आम्हाला वाटते, कारण शेतकऱ्याला खर्च हा भरपूर वाढलेला आहे आणि वाढीव खर्चामुळे शेतकऱ्याला परवडत नाही. बाजारभाव वाढल्यामुळे शेतकऱ्याला साधारणतः 2 पैसे मिळतील असे एक अपेक्षा व्यक्त करतो.